नमस्कार. आज आपण प्राचीन भारताच्या इतिहासातल्या एका अशा महान सम्राटाची गोष्ट जाणून घेणार आहोत, ज्याचं नाव अनेकदा इतिहासाच्या पानांमध्ये कुठेतरी हरवून जातं. ही कथा आहे पराक्रमी गौतमीपुत्र सातकर्णी यांची. पण आधी एक प्रश्न. विचार करा, एक असा राजा ज्याने मोठमोठी साम्राज्य जिंकली, तो स्वतःच्या नावाआधी आपल्या आईचं नाव का लावेल? हा साधा प्रश्न नाहीये, तर ह्या प्रश्नातच गौतमीपुत्र सातकर्णी यांच्या एक्स्ट्रा ऑर्डिनरी व्यक्तिमत्वाची ओळख दडलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही गोष्ट फक्त गौतमी पुत्रांपुरती नव्हती. सातवाहन राजघराण्याची ही एक अनोखी परंपराच होती. तिथले राजे अभिमानाने आपल्या नावापुढे आईचं नाव लावायचे. ही प्रथा, ज्याला मातृनेमे म्हणतात, त्या काळात समाजात स्त्रियांना किती मोठं आणि आदराचं स्थान होतं हे दाखवून देते. चला तर मग, या माहितीच्या प्रवासात आपण गौतमीपुत्र सातकर्णी यांच्या जीवनाचे पाच महत्त्वाचे टप्पे पाहूया. एक, संकटात सापडलेलं त्यांचं घराणं. दोन, गौतमीच्या पुत्राचा तेजस्वी उदय. तीन, त्याचा अफाट पराक्रम. चार, त्याने उभारलेलं महान साम्राज्य. आणि पाच, त्याचा आजवर टिकून असलेला चिरस्थायी वारसा. तर आपली गोष्ट सुरू होते त्या काळात, जेव्हा सातवाहनांचं एकेकाळचं वैभवशाली साम्राज्य अक्षरशः विनाशाच्या दारात उभं होतं. विचार करा, तब्बल साडेचारशे वर्षे या राजवंशाने दख्खनच्या पठारावर, म्हणजे आजचे महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्या मोठ्या भागावर राज्य केलं. त्यांना महाराष्ट्रावर राज्य करणारे पहिले क्षत्रिय मराठा राजवंश म्हणूनही ओळखलं जातं. पण पहिल्या शतकापर्यंत या महान साम्राज्याची ताकद खूपच कमी झाली होती.
आणि या पतनाचं सगळ्यात मोठं कारण होतं बाहेरून होणारी आक्रमणं. विशेषतः शक नावाच्या परकीय आक्रमणांनी सातवाहन सत्तेला मोठं आव्हान दिलं होतं. परिस्थिती इतकी बिकट होती की असं वाटत होतं की हे महान साम्राज्य आता कायमचं संपणार. आणि अशाच एका अंधारलेल्या काळात इतिहासाला एका नायकाची गरज होती. आणि मग त्याच अंधकारमय काळात उदय झाला गौतमीच्या पुत्राचा, जो ह्या राज्याचा तारणहार ठरणार होता. गौतमीपुत्र सातकर्णी, सातवाहन वंशाचे तेविसावे सम्राट. त्यांच्या आई गौतमी बलश्री यांच्या नावाने ओळखले जाणारे. त्यांनी फक्त एकाच ध्येयाने सिंहासनावर पाऊल ठेवलं, आपल्या घराण्याला तिचं हरवलेलं वैभव परत मिळवून देणं.
चला, आता पाहूया त्यांच्या पराक्रमाची गाथा. ते कसे एक महान सेनानी बनले आणि तीन समुद्रांचे विजेते म्हणून ओळखले जाऊ लागले. हे चित्रच सगळं काही सांगून जाते. त्यांच्या राज्यारोहणापूर्वी शकांनी पश्चिम भारताचा मोठा भाग जिंकला होता, पण त्यांच्या नेतृत्वाखाली सातवाहनांनी केवळ आपलं राज्य परत मिळवलंच नाही, तर त्याचा प्रचंड विस्तार केला. हा बदल खरंच अविश्वसनीय होता.
त्यांच्या लष्करी विजयांवर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी त्यांनी नाशिक जिंकलं. शक्तिशाली शक राजा नहपान याचा तर त्यांनी निर्णायक पराभव करून त्याला ठार मारलं. इतकंच नाही तर शक, यवन आणि पहलव यांसारख्या परकीय आक्रमणांना त्यांनी रोखलं आणि सौराष्ट्र, माळवा, कोकणसारखे महत्त्वाचे प्रदेश आपल्या साम्राज्याला जोडले.
त्यांच्या या अफाट पराक्रमामुळे त्यांना एक खास उपाधी मिळाली, त्रिसमुद्रतोयपीत वाहन. ह्याचा अर्थ काय? तर ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचं पाणी प्यायलं आहे, म्हणजे अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. या एका उपाधीतूनच त्यांच्या साम्राज्याच्या विशालतेची कल्पना येते. पण गौतमीपुत्र सातकर्णी फक्त एक महान योद्धे नव्हते, तर एक अत्यंत कुशल प्रशासकसुद्धा होते. चला आता त्यांच्या राज्यकारभारावर एक नजर टाकूया.
त्यांनी एक अतिशय सुव्यवस्थित प्रशासन प्रणाली उभारली होती. सगळ्यात वर राजा, ज्याला सल्ला देण्यासाठी एक मंत्रिमंडळ होती. राज्याला आहार नावाच्या प्रांतांमध्ये विभागलं होतं आणि प्रत्येक प्रांताचा प्रमुख होता अमात्य, म्हणजे आजच्या गव्हर्नरसारखा, आणि त्यांच्या हाताखाली स्थानिक कारभारासाठी सामंत होते. एकदम शिस्तबद्ध कारभार.
आणि आता ही गोष्ट तर खूपच महत्वाची आहे. शून्य हा आकडा काय सांगतो? ऐतिहासिक स्रोतांनुसार त्यांनी आपल्या प्रजेवर एकही अन्यायकारक कर लादला नाही. त्यांचं धोरण नेहमी प्रजेच्या हिताचं होतं.
ते स्वतः वैदिक हिंदू धर्माचे कट्टर अनुयायी होते आणि त्यांनी ब्राह्मणांना नेहमीच आश्रय दिला. पण त्याचवेळी ते कमालीचे सहिष्णू होते. त्यांनी बौद्ध धर्मालाही उदार आश्रय दिला. नाशिकच्या लेण्यांमधल्या शिलालेखांमध्ये त्यांनी बौद्ध भिक्खूंना शेतजमीन आणि गावं दान दिल्याचा स्पष्ट उल्लेख आहे.
आता आपण त्यांच्या कारकिर्दीच्या शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, त्यांचा चिरस्थायी वारसा, जो हजारो वर्षांनंतरही टिकून आहे.
ह्या सातवाहन राजवंशाच्या वंशावळीत गौतमीपुत्र सातकर्णी यांचं स्थान किती महत्वाचं आहे बघा. त्यांना पुनरुज्जीवक म्हटलं जातं, म्हणजे ज्याने साम्राज्याला नवजीवन दिलं, कारण त्यांनीच अक्षरशः संपत आलेल्या साम्राज्याला पुन्हा उभं केलं.
त्यांचा सगळ्यात मोठा आणि आजही टिकून असलेला वारसा म्हणजे शालिवाहन शक. ही एक कालगणना आहे जी त्यांनी शकांवरील आपल्या भव्य विजयाच्या स्मरणार्थ इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये सुरू केली.
आणि गंमत म्हणजे ही गोष्ट फक्त इतिहासाच्या पुस्तकांपुरती मर्यादित नाही. दोन हजार वर्षे जुनी ही कालगणना आजही आपल्यासाठी तितकीच महत्वाची आहे. महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात आजही याच शालिवाहन शकानुसार नवीन वर्ष म्हणजेच आपला गुढीपाडवा साजरा केला जातो.
तर मग विचार करा, एका राजानं दोन हजार वर्षांपूर्वी मिळवलेला एक विजय आजही आपल्या दैनंदिन जीवनाचा, आपल्या कॅलेंडरचा आणि आपल्या सणांचा एक अविभाज्य भाग कसा बनून राहिला आहे. इतिहास आणि आपलं वर्तमान यांच्यातला हा दुवा खरोखरच अचंबित करणारा आहे, नाही का?